नमस्कार मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळचे 7 वाजलेत. मस्तपैकी गरमागरम चहा वगैरे घेतला आणि जिभेला चटका पण बसला. तर सकाळी सकाळी चाललो आहे मी रानभाजीच्या शोधावर. तर ही रानभाजी आहे ना, पाऊस असला नसला, मे महिन्याच्या एंडिंगला पण ही भाजी उगवते. तर आता बऱ्यापैकी ही भाजी निघाली असेल, कारण रोजच्या रोज लोक जातात, घेऊन येतात. आज पण संडे आहे, लोक यायच्या आत आपण जाऊन घेऊन येऊया. बघूया आता, एक भाजीपुरती भेटली ना तरी बस झाली. तर अवकाळी पावसाने एक 8-10 दिवस चांगलंच झोडपून काढलं आहे आणि जो खराखुरा पाऊस आहे तो अजून बाकी आहे. असं असताना सगळीकडे हिरवंगार झालं आहे बघा मंडळी. तर चला, जास्त वेळ न घेता आपण सरळ निघूया रानामध्ये. तुम्ही फक्त या व्हिडिओचा आनंद घेत राहा. सो चला मंडळी, रानात आलं ना की ताजं तवानं झाल्यासारखे वाटतंय. अचानक येणारी वाऱ्याची झुळूक, प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज आणि एक मोकळा श्वास. शहरामध्ये हे सर्व कुठं? शहरामध्ये हे सर्व सुख अनुभवायला मिळत नाही. कितीही उद्याने असत, कितीही रिसॉर्ट असत, पण गावाकडे जी रानामध्ये फिरण्याची मजा आहे ना, ती काही औरच. सो मंडळी, आपण पोचलो आता रानामध्ये आणि रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू झाला आहे. तर असं मुक्तपणे फिरणे एक वेगळाच आनंद येतो मित्रांनो, कारण बरीच वर्ष आता मी गावालाच राहतो. सो असं जंगलामध्ये आलं ना का जणू काही स्वर्ग सुखच. खूप छान वाटतं, मजा येते जंगलामध्ये फिरायला. तर मित्रांनो, एकटाच आलो आहे मी जंगलामध्ये आणि इकडे बघू शकता जबरदस्त लोकेशन आणि हलका हलका पाऊस सुरू झाला आहे रिमझिम. जापाने डोंगरी, तुला आहे घोंगडी, मला नाही घोंगडी. तर याच डोंगरामध्ये आपण भाजी शोधणार आहोत. तर आपण शोधणार आहोत शेवला. तर बऱ्याच जणांना अजून शेवला काय हे माहिती नाही, काही जणांना माहिती आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना शेवला काय आहे हे सर्व सांगतो, कसे काढतात, कुठे असतो आणि भाजी कशी करतात हे पण थोडक्यात सांगणार आहे. सो चला मंडळी, आता पावसामध्येच आपल्याला शेवळा शोधायला लागेल.
इकडे बघा, जंगल किती छान झालंय हिरवगार. आणि समोर जे आपल्याला टोक दिसतंय ना, हे कामनदुर्ग फोर्ट आहे. हे आलूचं झाड आणि आलवं किती आलं ते बघा, अजून कच्ची आहेत. इकडे बघा खाली पण, ही बघा मंडळी, आल्या आल्या आपल्याला एक शेवला भेटलाय, हा बघा. तर काय करतोय, ह्याला ना काढून घेतो आता. तर मस्त साईज आहे बघा. तर हा जो देठ आहे ना, हा आम्ही घेत नाही, कारण ह्याची आम्ही भाजी करत नाही, आम्ही फक्त ह्याचीच भाजी करतो. तर इथून आता काढून घेतो हा शेवला. हा बघा, तर ह्याला शेवला सांगतात. मोठी साईज आहे चांगली. तर मंडळी, इथे आपल्याला दुसरा शेवला भेटलाय, हा बघा. तर हा शेवला काढताना थोडे काळजीपूर्वक काढा, कारण खाली पालापाचोळा असतो, दगडी असतात. नवीन पाऊस पडल्यामुळे दगडीच्या फटीमध्ये घोणस असू शकते, विंचू असू शकतो, कारण हे सर्व सरपटणारे कीटक जे आहेत ते निघतात. म्हणून सुरुवातीला तुम्ही आधी पाहून घ्या, नंतरच काळजीपूर्वक काढा. आणि हे शेवलं काढताना तुम्ही असं वरपासूनच तोडून घ्या, कारण ह्याच्या खाली जो जमिनीमध्ये ह्याचा कांद असतो, हा कांद तुम्हाला नाही काढायचा, कारण पुढच्या वर्षी परत नव्याने ह्या कांदाला शेवलं येईल. तर हा जमिनीतला जो कांदा आहे तो काढायचा नाही, तो तसाच ठेवायचा आहे. फक्त आपल्याला हे शेवले काढायचं आहे. हे बघा, चांगली साईज आहे, भेटली. आता पुढे अजून शेवली इकडे असणार असं मला तरी वाटतंय बऱ्यापैकी. आता पुढे आपण जाऊया शेवली शोधायला. हे शेवलं बघा, हे पूर्णपणे फुलून गेलंय. हे आपल्या काही कामाचं नाही. थोडा दम लागलाय म्हणून बसलोय, कारण चढता चढता लई दम लागतो. लहान मोठ्या दगडी आहेत, त्या पार कराव्या लागतात, चढ उतार असतात. कारण हे शेवले जे आहेत ना, हे लई लांबच्या पल्ल्याला असे दगडाच्या बाजूला झाडाझुडपामध्ये, फट्टीमध्ये, असे झाडाझुडपामध्ये असतात, ते शोधावे लागतात. काट्याकुट्याचा रस्ता असतो, पूर्ण अंगाला काटे ओरबडतात, ते लई हैराणी होते, तेव्हा कुठे हे शेवली भाजी भेटते. तर इकडे आपण जंगलात आल्यावर आपला सर्वात मोठा शत्रू जर कोण असेल ना, तर मच्छर. लय हैराण केलंय मच्छरने. असं वाटतंय कधी कधी कशाला आलोय, पण आता आलोय तर ते भोगावंच लागेल. खूप लांब आलोय.
पूर्ण सगळीकडे असे झाडे आहे आणि हा शेवला आपल्याला इथे एक मस्त साईज आहे बघा, मोठी. हे काढून घेऊ. हे आपल्याला तिसरं शेवलं भेटलंय. हे बघा, हा शेवला बघा, जबरदस्त, कसला मोठा आहे. तर मंडळी, आज संडे आहे ना, तर बरीचसे लोक आलेत जंगलामध्ये शेवली शोधायला. लोक नेहमी येतात, तर त्यांना बरोबर जागा माहिती असते, शेवली कुठे आहेत कुठे नाही ती. ते बरोबर हुडकतात. हुडकतात, हे हुडकतात काय आहे, हा शोधतात. आणि आपल्याला कधीतरी सुट्टी असते, आपण अवकाळी येतो, तर आपल्याला जागा माहिती नसल्यामुळे आपण येड्या बहिऱ्यासारखं इकडे तिकडे फिरतो. भेटली तर भेटली, तरी सुद्धा आपल्याला शेवले भेटलेत. हे बघा, एवढे शेवले आपल्याला भेटलेत, एवढे भरपूर झाले बघा. बघितलं, बघितलं किती शेवले भेटले. This is my power. कसली पॉवर. चालून चालून हवा टाईट झाले, खूप दमलोय. आमच्याकडे ना खूप असे मोठे मोठे डोंगर आहेत बघा, सगळीकडे असे डोंगर आहेत. या डोंगरामध्ये शेवली शोधावी लागतात. खूप मोठे मोठे दगड आहेत आणि सर्व असे कारवीची झाडं वगैरे आहेत तिकडे. असे हे सर्व तुडवून ना एकदम आरपार जावं लागतं, तेव्हा कुठे ही शेवली भेटत आमच्याकडे. तर शेवली शोधता शोधता कुठे येऊन पोहोचलो बघा. उहू! लोकेशन बघा, हवा कसली सुटले बघा. तर मंडळी, हे शेवली आहेत ना, हे वर्षातून एकदाच मिळतात ह्याच सीझनमध्ये. तर याच्यामध्ये विटामिन्स जे असतात ते आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असतात, औषधी असतात. म्हणून तुम्हाला जर शेवले कुठे भेटले तर तुम्ही आवर्जून घ्या आणि भाजी करा. तर काही लोक कशी भाजी करतात, चिंचेचा पाला टाकतात, पाणी करून टाकतात, काही झाडाचा पाला टाकतात. तुम्ही जर ही भाजी ना व्यवस्थितपणे केली ना तर खायला खूप चांगली लागते. शक्यतो ही भाजी तुम्ही थंड करून खा. तुम्ही म्हणाल की मस्तपैकी गरमागरम चुलीवर काढून खातो, तसं चालणार नाही, कारण तशी जर ही भाजी तुम्ही खाल तर घशाला खाज येईल. तर तुम्ही पूर्णपणे थंड करूनच भाजी खा. मी तर तुम्हाला सांगतो, जर तुम्ही काकरा काकरा टाकून जर ही भाजी तुम्ही कराल ना, शेवली आणि काकरा, तर हे जे कॉम्बिनेशन असतं ना, एक नंबर भाजी होते, जबरदस्त. काकडा अशी मस्तपैकी ठेचून टाकायची आणि भाजी करायची, एवढी चवदार भाजी होते ना, मस्त. तर आता आपल्याला काय ना, काकरा शोधावी लागतील. तर इकडे आता बघू कुठे काकराचं झाड आहे का, भेटतंय का बघतो इकडे. आणि आपण पटापट काकरा शोधू आणि अजून थोडीशी शेवली शोधू आणि पटापट घरी निघून जाऊ. तर चला. तर हा इथे एक काकराचा झाड आहे, पण त्याच्यावर पण काकरा नाही. हा बघा समोरचा, थोडीफार होती ती लोकांनी काढून घेऊन गेले आणि इकडे फांदी पण ओढून टाकले. तर आता काय आपल्याला काकरा भेटणार नाही असं मला वाटतंय. तर आपण काय करूया, झाडाचा पाला घेऊया, ज्याला बोंडारा सांगतात. तुम्ही काय सांगता मला माहिती नाही. तर आता दुपार पण झालंय, उकाडा पण खूप वाढला आहे. दुपारचा 1 वाजलाय आणि पोटात कावले ओरडायला लागलेत, भूक लागली खूप. तर आपण आता घरी जाऊया. तर इथे एक भलं मोठं काकराचं झाड आहे, त्याच्यावर थोडीफार काकरं आहेत, थोडीफार आहेत. जेमतेम आपल्याला एक 7-8 काकरं भेटतील, ते पण दगड फेकून पाडावी लागतील तर भेटतील. त्या 4-5 काकरांसाठी काय आपला हात वगैरे लचकला तर खाली फुकट आपले कामाला जायचे वांदे होतील. त्यापेक्षा ती काकरा पण नको ना काय नको, आपण चला जाऊया घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.